नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. आज आपण एका फौजदारी विषयाच्या संदर्भामध्ये बोलणार आहोत. जेव्हा एखादा गुन्हा घडतो, ते गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात, तो गुन्हा घडतो आणि आरोपी नेमका कोण आहे हे माहीत नसतं. एक व्यक्ती घरातून निघतो आणि तो घरी परतच येत नाही. त्याची शोधाशोध केली जाते, तो मिसिंग आहे, तो बेपत्ता आहे म्हणून मिसिंग केस दाखल केली जाते. पोलीस त्या मिसिंगच्या अनुषंगानं तपास करत असतात. त्यावेळी जेव्हा एखादा व्यक्ती हा अचानकपणे बेपत्ता होतो आणि नंतर तो व्यक्ती मृत आहे असं समजतं, त्यावेळी त्याचं पोस्टमार्टम वगैरे केलं जातं. तो त्या व्यक्तीचा मृत्यू नेमका कधी झालेला आहे याबद्दलची तारीख आणि वेळ जी आहे ती पोस्टमार्टममधून काढली जाते. परंतु अशा प्रकारचा जेव्हा गुन्हा घडतो की ज्या गुन्ह्याला कुणीही नेत्र साक्षीदार नाही, एक व्यक्ती ज्या व्यक्तीचा मर्डर झालेला आहे आणि त्या व्यक्तीला जे आहे ते तो गुन्हा करताना, तो या व्यक्तीचा मर्डर करताना कुणीच पाहिलेलं नाही, तर अशा परिस्थितीमध्ये अशा केसचं स्वरूप काय असतं, अशी केस ही कोणत्या अँगलने तपास केली जाते याबद्दल आपण बोलणार आहोत. त्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय आहे आणि त्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. एक लास्ट सीन एव्हिडन्स म्हणून पुराव्याचा प्रकार असतो. आता हा लास्ट सीन एव्हिडन्स म्हणजे काय असतो की एक व्यक्ती घरातून बाहेर पडला आणि तो अचानकपणे बेपत्ता झाला, काही दिवसांनी त्या व्यक्तीची डेड बॉडी मिळाली आणि पोलीस तपास करीत असताना वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी करत असतात आणि तो शेवटचा, जेव्हा अशा गुन्ह्याला कोणताच पुरावा नसतो, साक्षी पुरावा नसतो, त्यावेळी पोलीस या अँगलनी तपास करतात की तो शेवटचा कुणाबरोबर पाहिला गेला होता, म्हणजे त्याला शेवटचं कुणाबरोबर पाहिलं गेलं, म्हणजे की तो व्यक्ती घरातून बाहेर पडला गेला आणि त्याची डेड बॉडी सापडेपर्यंत त्याच्यासोबत इतर कोणी व्यक्तीला पाहिलं गेलंय का, आणि त्याला लास्ट सीन एव्हिडन्स असं म्हणतात. आणि समजा तपासामध्ये CCTV फुटेजमध्ये किंवा चौकशीच्या अनुषंगानं एखादा व्यक्ती हा त्या व्यक्तीबरोबर शेवटचं पाहिला गेलेला असेल तर त्याला आरोपी केलं जातं आणि त्याच्या विरुद्ध जे आहे ते लास्ट सीन एव्हिडन्स जो आहे त्या अनुषंगानं तपास केला जातो. परंतु एखाद्या व्यक्तीला त्याच्यासोबत शेवटचं पाहिलं गेलं आहे केवळ एवढ्या गोष्टीवरून शिक्षा देता येईल का, याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीला, म्हणजे ज्याला आरोपी करण्यात आलेला आहे, जो त्या मर्डर झालेल्या व्यक्तीसोबत शेवटचा होता सोबत एकत्र, तर तो शेवटचा सोबत एकत्र होता ती वेळ आणि नंतर ते टायमिंग या दोन्हीमध्ये किती फरक आहे याबद्दल सुद्धा तपास केला जातो. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा दिगंबर वैष्णव विरुद्ध स्टेट ऑफ छत्तीसगड, दिगंबर वैष्णव विरुद्ध स्टेट ऑफ छत्तीसगड ही केस आहे.
जी केस 2019 All India Reporter Supreme Court 1367 यामध्ये रिपोर्टेड झालेली आहे आणि त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की ज्याचा शेवटचं त्या आरोपीला पाहिलं गेलेलं होतं आणि एवढ्या एका मुद्द्यावरून त्या आरोपीला शिक्षा देता येणार नाही. त्या आरोपीनेच मर्डर झालेल्या व्यक्तीचा मर्डर केलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी जे इतर इन्क्रिमिनेटिंग सर्कमस्टान्सेस आहेत ते सुद्धा जे आहेत ते पाहिले पाहिजे आणि त्या व्यक्तींनी सोबत असणं, मयत झालेल्या व्यक्तींनी आणि जो आरोपी ज्याला केलेला आहे, जो शेवटचं त्याच्याबरोबर पाहिला गेला, त्या दोघांना जेव्हा एकत्र पाहिलेलं होतं ती घटना, एकत्र असण्याची घटना आणि याच्यामध्ये जे आहे ते कुठंतरी ताळमेळ असला पाहिजे. उदाहरण की एखाद्या व्यक्तीला आज संध्याकाळी, त्या मयत झालेल्या व्यक्तीला आणि त्या आरोपीला आज संध्याकाळी कुणीतरी एकत्र कुठंतरी जाताना पाहिलेलं आहे आणि उद्या संध्याकाळी त्या व्यक्तीची डेड बॉडी सापडलेली आहे, तर ह्याच्यामध्ये खूप मोठा गॅप पडलेला आहे. त्यामुळं त्या मधला गॅप जो आहे त्या गॅपबद्दलचा पुरावा जो आहे तो मेहरबान कोर्टामध्ये येणं गरजेचं असतं. आणि जी चेन ऑफ एव्हिडन्स आहे ती चेन ऑफ एव्हिडन्ससुद्धा जी आहे ती सरकार पक्षानं सिद्ध करणं आवश्यक असतं. तर या केसमध्ये केवळ एकत्र पाहिलं म्हणून शिक्षा देता येणार नाही या मुद्द्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयानं आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. आपल्याला जर ही माहिती आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, माहिती शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल आणि बेल आयकॉनचे बटन दाबलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम या पेजवर पाहत असाल, आपण अद्याप फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.